हस्तक्षेप न होता जे कोणी दोषी असतील त्यांना का त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तशा प्रकारचा तपास चाललेला आहे. जसा जसा तपास पुढे जातोय, जसं जसं ज्यांचे कुणाची नावं पुढे येत आहेत त्या त्या पद्धतीनं पुढचे ॲक्शन होत आहेत, हे आपण सगळेजण बघताय. ज्या मुलांनी तो ॲक्सिडेंट घडवला त्यालाही तोही आतमध्ये घेतलेला आहे, त्याच्या बापालाही आतमध्ये घेतलेला आहे, त्याच्या बापाच्या बापालाही आतमध्ये घेतलेला आहे. आतमध्ये म्हणजे जे कायद्याने नियमाने चौकशी करायची असते त्या सगळ्या संदर्भातली चौकशी चाललेली आहे, हे आपण पण सगळेजण बघताय. त्याच्यामध्ये कुणाची भीड ठेवली जाणार नाही. जे कोणी दोषी असतील, जे कोणी दोषी असतील, मी मागेही सांगितलं, मी ते बोलत असताना किंवा त्याच्यात ajitpawar सारखा दोषी असेल तरी देखील त्याच्यावर कारवाई होईल.
दादा, pune पोलीस आयुक्तालयाच्या परिसरात दारूच्या बाटल्या ज्या आहेत त्या
दादा, पण अंजली दमानिया यांनी याच प्रकरणामध्ये तुमची नार्को टेस्टची मागणी केली आहे.
मला काही त्याच्याबद्दलचं मला त्याच्याबद्दलचं काही माहिती नाही.
दादा दादा
तुम्ही काय करता पत्रकार मित्र, काही तुम्हाला माहिती नसतं, काही पण बातम्या पसरवतात. त्याच्यामधला एक कागद तुम्ही दाखवा की चौकशी चाललेली आहे, दाखवा ना. तुम्ही प्रश्न विचारता ना, मला पुरावा तर पाहिजे ना तुमच्याकडे, दाखवा. झालं, तुम्ही गप्प
दादा,
pune पोलीस
बसता.
अंजली दमानिया तुमच्या नार्को टेस्टची मागणी करताना पाहायला मिळते.
आयुक्तालया दारूच्या बाटल्या ज्या आहेत त्या आढळलेल्या आहेत.
त्या म्हणतात की अजितदादांना या सगळ्या प्रकरणामध्ये बोलतं होण्याकरता एवढं उशीर झाला.
हा, त्यामध्ये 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 माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा आहे का ती तयारी?
दादा, pune पोलीस आयुक्तालयाच्या परिसरात दारूच्या
माणसांना त्रास होऊ नये आणि हा त्रास होऊ न देता चुकीच्या पद्धतीनं जर दोन नंबरचे व्यवसाय कुणी करू पाहत असतील आणि त्याच्यातनं दोन पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत असतील तर अशांवर कडक कारवाई करण्यात यावी.
दादा, ब्रह्मदेवाच्या वक्तव्यावर आणि.
हे आमच्या.